नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं Lucky Seeds Private Limited Hyderabad या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज आपण पालखेड या गावात आलेलो आहे. या गावामध्ये प्रगतशील शेतकरी काळेभाऊ यांच्याकडे आलेलो आहे. यांनी लकी सीड्स या कंपनीचं कारलं वेदा सम्राट या वाणाची लागवड केलेली आहे. आज त्यांचा अनुभव आपण ऐकण्यासाठी इथं आलोय. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं संपूर्ण नाव आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
साहेबराव शिवाजी काळे, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
नाशिक. तुम्ही ही जी वेदा सम्राट कारलं लावलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला या कारल्या संदर्भात? शेतकऱ्यांना थोडीशी आपला अनुभव सांगा ना.
व्हरायटी फार चांगली आहे.
बर,
रोगाला एवढी काही बळी पडत नाही.
ओके,
प्रतिकारशक्ती चांगली आहे, रोगप्रतिकारशक्ती.
अच्छा,
आणि मार्केटिंगला प्रॉब्लेम काहीच नाही. मार्केटला एक नंबर भाव विकते इतर व्हरायट्यांपेक्षा.
विकते. म्हणजे इतर व्हरायट्यांपेक्षा काय वाटलं तुम्हाला बाबा, म्हणजे कसं वाटलं बाबा, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आलं बाबा या वाहनावर?
हिला शायनिंग जास्त आहे, चमक आहे मालाला आणि लांबी जास्त आहे, वजनदार फळ आहे आणि मार्केटला चांगली चालते.
चमक. बर बर.
व्यापाऱ्यांची मागणी जास्त आहे.
तर आपल्यासोबत कुंभारीचे आदित्य हायटेक नर्सरी या नर्सरीचे संचालक वीरेंद्र जाधव हे देखील आपल्यासोबत आलेले आहे. आज त्यांचा पण देखील आपण या वाहनाबद्दलचा अनुभव ऐकूया. त्यांनीच आपले साहेबराव भाऊ यांना या वाहनाचे काही रोपं दिले. तर शेठजी नमस्कार.
नमस्कार.
शेठजी, कशी वाटली तुम्हाला ही व्हरायटी?
व्हरायटी चांगली वाटली. याला रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे याची आणि सगळ्यात मेन म्हणजे याचा काटा चांगला आहे. काटा चांगला आहे, टोकदार काटे, चमक आहे आणि जो देठाला जे कारलं कुठलंही आहे, देठाला जे पिवळं पडतं हा प्रकार
टोकदार काटे यामध्ये दिसत.
याच्यात
या लकी सीडच्या कारल्यात नाही आहे. आम्ही पूर्ण फळांची पाहणी करून आणि पूर्ण त्याचा प्रत्यक्षात अनुभव घेऊन बघितला तर हा जो कुठल्याही कारल्याला जे देठाला जे पिवळं पडतं हा प्रकार कुठल्याही वाहनात नाही आहे.
तर आपण शेतकऱ्यांना काही फळं दाखवू. तर साहेब,
दिलेल्या वाहनानुसार शेतकरी समाधान आहे आणि व्यापारी पण समाधानी आहे.
व्यापारी सामान, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं येतं, म्हणजे बुवा तुम्ही जेव्हा मार्केटला घेऊन जाताय हे वाण, तर व्यापारी काय पसंती देतात, म्हणजे विशेष काय सांगतात बुवा वाहनाबद्दल?
चमक आहे त्याला, शायनिंग जास्त आहे आणि काटेरी फळ आहे.
काटेरी फळ आहे.
हां, आणि
आणि आता जर इतर वाहनं जे असतात तुमच्या आजूबाजूला, तर त्यांच्या थोडीच काय वाटतं, म्हणजे व्यापाऱ्यांची काय पसंती, दर कसे मिळतात त्याला त्याच्या तुलनेत?
नाही नाही, याचे रेट जास्त आहे ना इतर वाहनांपेक्षा.
म्हणजे कॅरेट मागे किंवा किलो मागे दर चांगले मिळतात तुम्हाला.
हां, रेट चांगले मिळतात.
बरं, आता शेतकऱ्यांना काय सांगू इच्छुक आहे की बुवा या वाहनाबद्दल, म्हणजे लावण्यासंदर्भात काय सांगू शकतात?
आता तुम्हाला शेतकरी विचारत पण असतील का भाऊ कोणतं वाण आहे, कुठून आणलं काय, तर मग तुम्ही सांगतात त्या शेतकऱ्यांना?
हं, हं. हो, सांगतो ना. मार्केटला याची म्हणजे आपण चांगली मुलाखती करतो लोकांशी, शेतकऱ्यांशी.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही सलग 2-3 वर्षापासून कारले करतात किंवा 3-4 वर्षापासून कारले करतात.
तर हां. हं. हां. हं.
आता याच्या अगोदरचे जे वाहनं होते त्याच्या तोडीस लांबी आणि कलर हा तुम्हाला आवडला या वाहनाचा?
हं. हं, हं. याची लांबी जास्त आहे इतर व्हरायटीपेक्षा. चिवा व्हरायट्यांमध्ये याची लांबी जास्त आहे, काटेरीपणा आहे, चमक जास्त आहे, त्याची शायनिंग चांगली आहे आणि त्याच्यामुळे ना व्यापारी पण उंच रेटमध्ये खरेदी करतात.
अच्छा अच्छा, ओके. उंच रेटमध्ये खरेदी करतात, म्हणजे बोली पण चांगली करतात.
हं, हं. बोली पण चांगली लावतात त्याला.
व्यापारी पण विचारतात का व्हरायटी कोणती भाऊ असं?
विचारताना विचारताना <laughs> हां, मग सांगतो.
मग तुम्ही सांगतात काय सांगतात? लकी वेदा सम्राट सांगता?
वेदा सम्राट. हं, हं.
वेदा सम्राट म्हणून सांगतात. तर साहेबराव भाऊ, आता तुम्ही ही जी लागवड आहे साधारणतः कोणत्या महिन्यामध्ये केलेली?
ही जूनमधली लागण आहे.
जूनमधली लागवड, म्हणजे जून पहिल्या 1 तारखेची लागवड आहे, म्हणजे जून जुलै, आता ऑगस्ट चालू आहे, म्हणजे साधारणतः तुमचा ते 60 दिवस आणि हे म्हणजे 70 ते 72 दिवसाचा प्लॉट आहे तुमचा साधारणतः.
हं, हं. सुरुवातीची जूनच्या 1 तारीख. हं, हं. हं, ऑगस्ट चालू. हं. प्लॉट आहे. हं.
70 ते 72 दिवसामध्ये आतापर्यंत साधारणतः माल किती गेला असेल अंदाजे?
मला आता आपला प्लॉट छोटा आहे, आता मोठा प्लॉट चालू व्हायचा आहे अजून.
अच्छा, म्हणजे ह्याच वाहनाची तुम्ही परत दुसरी लागवड केली का?
हां हां, दुसरी लागवड याचीच केली आहे.
अच्छा
हां, तर त्यावेळेस एकरी किती उत्पादन निघाल कळेल.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही ट्रायल बेसवर थोडंसं लावून बघितलं पाहिजे.
आता आता अजून समजायला मार्ग नाही एवढा. ट्रायल बेसवर लावलं आहे फक्त.
आता तुम्ही एकरभर रान लावलंय, म्हणजे निश्चिंत राहिले बा.
हां, 1 एकर लावलं आहे पुन्हा.
एक तुम्हाला एक विश्वास आला का या व्हरायटीचं मार्केटमध्ये व्हॅल्यू खूप चांगलं आहे.
हं, हां हां, वेल चांगलं आहे. हं.
बरं बरं. आता सर तुम्ही पण काय सांगू शकता शेतकऱ्यांना, म्हणजे लावण्यासाठी काय सांगू शकतात आणि रोपाचं उपलब्धता तुमच्याकडे होईल का या वाहनाची?
या वाणाची उपलब्ध आपल्याकडं होते आणि व्हरायटी ही चांगली आहे. यांनी छोटा प्लॉट लावला, छोट्या प्लॉटचे फळं बघितले, माल बघितला, रोगप्रतिकार क्षमता बघितली आणि त्याच्यानंतर परत दुसरा जो नवीन प्लॉट आहे, आज त्यांनी 8 दिवसापूर्वी परत तो नवीन प्लॉट लावला, पण त्यांनी सांगितलं मला वेदा सम्राटच पाहिजे, कारण जो पहिला प्लॉट लावला त्याचं उत्पन्न चांगलं आहे, माल चांगला आहे आणि विक्री चांगली आहे.
हां, अच्छा अच्छा
त्याच्यामुळे त्यांनी ज्यावेळी डबल शेतकरी तोच वाण घेतो त्यावरून व्हरायटीची पसंती आपल्या लक्षात येते.
अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, लकी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड आपल्या सेवेत वेदा सम्राट हे चिवा सेगमेंटमध्ये सगळ्यात मोठं कारलं आता तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. तर तुम्ही जर कारलं लागवड करणार असाल तर आम्ही तुम्हाला खूप एकरभर नाही म्हणत, पण थोडं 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 तुम्ही ट्रायल बेसवर यावर्षी लावा, याचा अनुभव घ्या आणि याच अनुभवावरनं तुम्ही पुढच्या वर्षी तुम्ही क्षेत्र वाढू शकता. तर साहेबराव भाऊ, तुम्ही आतापर्यंत दराबद्दल पण बोलले, कलर पण बोलले, गर्द हिरवागार, काटे पण चांगले आहेत आणि व्हायरसला सहनशील वाहन आहे. आतापर्यंत तुम्हाला व्हायरस काही जाणवला का या वाहनामध्ये?
नाही, व्हायरस तर नाही आहेच त्याच्यामध्ये एवढा.
असं जाणवलंच नाही.
हां, जाणवलंच नाही ते.
बरं बरं. आता तुमचं एक एकरभर क्षेत्र आहे, त्याच्यात पण कुठं जाणवतं का तुम्हाला?
हं. नाही नाही, एकही झाड नाही.
कुठंच जाणवत नाही.
नाही नाही.
बरं बरं.
आता जर तुम्हाला शेतकरी मित्रांनो याचं रोपं लागले तर तुम्हाला आमचा खाली नंबर येतोय, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात. आणि बियाणं कुठे मिळेल याची पण तुमच्या मनात जर शंका असेल तर नाशिकला तुम्ही कृषी विकास बीज भांडार यांच्याकडे हे बियाणं तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होतील. आणि रोपं खात्रीशीर हे कुठे मिळेल या संदर्भात देखील आम्ही तुम्हाला कळू. तर आमचा खाली नंबर येतोय. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटनला लाईक करा, त्यानंतर आमच्या फेसबुकला पेजला फॉलो करा आणि इन्स्टाला देखील फॉलो करा. तर साहेबराव भाऊ, तुमचे मी लकी सीड्स या कंपनीच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.
कृषी विकास बीज भांडार, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी नवीन तंत्र, नवे बियाणे, भविष्य घडवू सोबती. शेती आमची शान रे.